आज करणार आहे मटार मशरूम. तर इथे म-, मशरूम चांगले स्वच्छ धुवून घेतलेत आणि असे त्याचा देठ पण घ्यायचा आणि बघा अगदी काजूसारखे वाटतात, असं वाटतं काजूच आहे. तर असे काप करून घ्यायचे त्याचे काजूसारखे अशा फोडी, आणि त्याचा देठ पण कट करून घ्यायचा, देठ टाकायचे नाही, देठ पण असा चिरून घ्यायचा. तसे सगळे चिरून घेते मी मशरूम. मशरूम चिरून झाले की एक कांदा, एक टोमॅटो आणि आठ दहा, अ, काजू मिक्सरमधून काढून घ्यायचे, याची प्युरी करून घ्यायची. दोन पळी तेल घातले आपण फोडणीला, मोहरी, जिरं, थोडासा हिंग, हळद आणि हा खडा masala. याच्यामध्ये तेजपत्ता, masala वेलची, दालचिनी, शहाजिरे आणि थोडीशी लवंग आणि, अ, काळी मिरी, दोन तीन दोन तीन घ्यायचे, जास्त घ्यायचे नाही. आणि जे आपण वाटलं होतं हे प्युरी, काजू, अ, कांदा आणि टोमॅटो, हे याच्यामध्ये परतून घ्यायचं चांगलं. एक चमचा आलं लसूण पेस्ट घालायचे आणि थोडं मीठ घालायचं चवीनुसार आणि छान हे परतून घ्यायचं. masala छान परतून झाला, अगदी तेल सुटायला लागलं त्याच्यात. आता त्याच्यामध्ये कांदा, टोमॅटो आणि सिमला हे सगळं छान परतून घेऊया. मटार याला छान परतून घ्यायचंय, अजून थोडं कोरडं होईपर्यंत परतू दे. वरती पाणी ठेवायचं म्हणजे खाली लागत नाही. बघा आता किती वेळचं परतते ते, त्याला पाणी सुटत राहतं, खाली लागत नाही masala आणि छान परतला जातो. आता याच्यामध्ये आपल्याला घालायचे मसाले. एक चमचा गोडा masala, एक दीड चमचा, आणि एक दीड चमचा कांदा लसूण masala आणि गोडा masala हे घालायचं. आणि आता याच्यामध्ये घालूया मशरूम, स्वच्छ धुवून चिरून घेतलेले मशरूम आहे. त्याच्यात गरजेनुसार पाणी घालायचं, तुम्हाला किती घट्ट पातळ हवं त्यानुसार तुम्ही पाणी घाला.
आपली मशरूम मटार भाजी तयार आहे. ह्याच्यामध्ये फक्त मटार शिजायला वेळ लागतो, बाकी सगळं पटकन शिजतं. तर चला आता सर्व करूया.